समितीने निमंत्रण दिलेलं आहे विदर्भ पटवारी संघाला आणि महाराष्ट्र राज्य तलाठी संघाला. वेतन त्रुटी समितीकडे जो आपण चोवीसशे वरून अठ्ठावीसशे तलाठ्यांचा ग्रेड पे आणि पस्तीसशे वरून बेचाळीसशे मंडळ अधिकाऱ्यांचा ग्रेड पे यासाठी आपण विदर्भ पटवारी संघाच्या वतीने त्या खुल्लर समितीकडे निवेदन दिलं होतं, शासनाकडे निवेदन दिलं होतं. बाराशे सह तिथे पाठवलेलं आहे आणि आपल्याला आपलं प्रेझेंटेशन करण्यासाठी तीन ते पाचची वेळ दिलेली आहे. त्या तारखेला आपण तीन ते पाच या कालाव वेळेत आपलं प्रेझेंटेशन करणार आहोत. सर्व पदाधिकारी दिनांक एक रोजी आपण ठाण्यामध्ये आपली बैठक आहे आणि तिथे जे काही निर्णय होईल आपण राज्यव्यापी आंदोलनाला सामोरे जाणार आहोत. मी वाशिमच्या आमसभेत सुद्धा सांगितलं होतं की आपली राज्यव्यापी आंदोलनाची तयारी चालू आहे. एकूण सतरा मुद्दे आहे राज्यव्यापी आंदोलनातले. विभागीय मर्यादित परीक्षा, नायब तहसीलदारसाठी ग्रेड पे अशा अनुषंगिक सतरा तुमच्यासमोर निवेदन काही दिवसात येईलच. आमचं निवेदनाची पूर्वतयारी पूर्ण चालू आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला सज्ज राहायचं आहे. आणि विजूभाऊ जितेंद्रजी धोंडगे साहेब, तुम्ही इथे ही एक अंगार लावलेली आहे, या अंगारचं रूपांतर आम्ही आगीत करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. ही या प्रसंगी मी आपणास ग्वाही देतो.